मित्रांनो, आलेले आहे पॉप्युलरिटी पॉप्युलॅरिटी पोल ऑफ तिसऱ्या वीकचे पॉप्युलॅरिटी पोल आलेले आहेत. हे जे पॉप्युलॅरिटी पोल आहेत ते कंटेंट प्लस वोटिंगच्या याच्या आधारित असते. तर चला बघूया नम कोण आहे नंबर एकवर आणि कोण नंबर तेरावर. तर नंबर तेरावर आहे इरिना, नंबर बारावर आहे घनश्याम, नंबर अकरावर जे आहेत ते जान्हवी किल्लेकर, नंबर दहावर आहे वैभव चव्हाण. वैभव चव्हाण कसा गेम खेळतो आता बघूया. नंबर दहाची जर गोष्ट झाली, आता नंबर नऊवर आहे पंढरीनाथ कांबळे, पॅडीभाऊ. पॅडीभाऊ मागच्या वीकमध्ये थोडे ॲक्टिव्ह होते म्हणून नंबर नऊवर आलेले आहेत. तर आठवर आहे धनंजय पवार. धनंजय पवार नंबर आठवर आहे आणि नंबर सातवर आर्या जाधव आलेली आहे. नंबर सहावर वर्षाताई उसगावकर आलेले आहेत. तर कोण आहे टॉप फाईव्ह? टॉप फाईव्ह कोण आहे? तर त्यातला पाचवा सदस्य आहे अरबाज पटेल. अरबाज पटेल हा कॅप्टन्सी टास्क या सगळ्या ह्याच्यात खेळतो आहे बऱ्यापैकी, त्याचा गेम दिसतो आहे जे त्यांनी, आणि तो दिसतो पण आहे की कंटेंट पण देतो आहे. आणि नंबर चारवर निक्की तंबोली. निक्की तंबोलीचं हिंदीच्या बिग बॉसमध्ये त्यांना पाहिलेलं होतं, ते खतरो के खिलाडीमध्ये पण होते, म्हणून मग नंबर चारवर आहे निक्की तंबोली. तर नंबर तीनवर आहे अंकिता वालावलकर. ती आहे नंबर तीनवर. तिला खूप जी मागच्या वेळेस कॅप्टन होती आणि तिने वर्षाताईंच्या त्या याच्यावर बोलली, बाकी कोणी बोललं नाही पण ती एकटी बोलली, म्हणून ती आहेत नंबर तीनवर. तर नंबर दोनवर आहेत अभिजित सावंत. अभिजित सावंत आहे दोनवर. त्यांनी जसं त्यांचं आता नवीन याच्यात आलेलं आहे की ते ग्रुप ग्रुपशी थोडे नाराज झालेले की त्यांच्या ग्रुपने असं बोलले म्हणून. आणि नंबर एकवर जे पूर्ण त्यां महाराष्ट्राचं त्याला भरभरून प्रेम भेटत आहे तो आहे म्हणजे सगळ्यांचा आवडतीचा सूरज चव्हाण. नंबर एकवर आहे सूरज चव्हाण. महाराष्ट्राचं त्याला खूप प्रेम भेटत आहे म्हणून नंबर एकवर आहे सूरज चव्हाण. तर हे आहे पॉप्युलरिटी पोल तिसऱ्या वीकचे. तर तुम्हाला काय वाटते? माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.